ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर कॉग्रेसने नोंदवला निषेध. हुकुमशाही करणाऱ्या मोदी सरकारविरोधात निदर्शने. पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या नेतृत्वामध्ये आज सांगली येथे संसदेत तरुणांनी केलेल्या स्मोक हल्ल्यासंबंधी विरोधकांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देण्याऐवजी त्यांचे निलंबन करण्यातच धन्यता मानणाऱ्या हुकुमशाही मोदी सरकारचे डोके ठिकाणावर आणणे काळाची गरज आहे. यासाठीच आज सांगलीत जिल्हाधिकारी कार्यालय येथे मोदी सरकारविरुद्ध निषेध नोंदवला.
हिवाळी अधिवेशन सुरू असताना संसद भवनाची सुरक्षा तोडून दोन तरुणांनी लोकसभेमध्ये स्मोक हल्ला केला. ही घटना राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय गंभीर आहे. याबाबत केंद्रीय गृहमंत्री व केंद्र शासनाने त्यांचे निवेदन स्पष्ट करावे अशी मागणी करणाऱ्या एकशे शेहेचाळीस खासदारांचे निलंबन केलं गेलं. तानाशाही करणाऱ्या मोदी सरकारच्या या बेबंदशाही विचारांचा हा कळस असून हा अन्याय जनता पाहतीये. आगामी निवडणुकांमध्ये मोदी सरकारला याचे परिणाम नक्कीच दिसून येतील. मोदी सरकारने आवाज दडपण्याचा कितीही प्रयत्न केला तरी अशा दडपशाहीला काँग्रेस कधीच घाबरणार नाही. या मनमानी कारभाराविरुद्ध सर्व स्तरातून येणाऱ्या काळात तीव्र विरोध करण्यासाठी काँग्रेस कटिबद्ध आहे असा विश्वास या प्रसंगी व्यक्त केला. या आंदोलन प्रसंगी सांगली काँग्रेस सांगली काँग्रेस व फ्रंटल संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व मान्यवर उपस्थित होते.
भारताच्या लोकशाहीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा मोदी सरकारनं एकशे सेहेचाळीस खासदारांचं निलंबन केलं आणि त्याचं कारण काय, तर हे खासदार भारतीय संसदेच्या जी सुरक्षा व्यवस्था भेदून जे दोन तरुण संसदेमध्ये लोकसभेच्या सभागृहामध्ये उतरले, हा या नव्या संसद भवनाच्या इमारतीच्या सुरक्षिततेचा, ज्या सुरक्षिततेवर मोठा प्रश्नचिन्ह उभा राहण्याचा हा प्रसंग घडला. आणि पुन्हा एकदा हा देश सुरक्षित नाही, देशाची संसद सुरक्षित नाही हे खुलेआमपणानं समोर आलं. आणि अशा वेळेला या गंभीर प्रश्नावर माननीय गृहमंत्री अमित शहा आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या प्रश्नावर चर्चा करावी एवढीच मागणी या खासदारांनी केली असताना ती मागणी धुडकावून देऊन हुकुमशाही पद्धतीनं इंडिया आघाडीचे नव्वद टक्के खासदार म्हणजे एकशे सेहेचाळीस खासदारांना तुम्ही निलंबन केलं, यामध्ये देखील तुम्ही भेदभाव केलेला आहे, त्यांचा दोष काय? आणि एकीकडे अशा पद्धतीनं हुकुमशाही लादणारं हे सरकार, ही जी लोकशाही आता पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याचं मोदी सरकारनं ठरवलंय का, अशा प्रकारचा आता संशय निर्माण झालाय. माहिती नाही, कदाचित पुढच्या वेळेला ही सगळं लोकशाहीच्या माध्यमातून निवडणूक होईल किंवा नाही. या देशामध्ये यांना हुकुमशाही लादायची आहे, मुस्कटदाबी करायची आहे आणि ह्या खासदारांना बाहेर काढून त्यांना हवे ती विधेयक यांनी मंजूर करून घेतली. यातच खरा भाजपचा चेहरा समोर आलेला आहे आणि त्यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमचा इथं कम्युनिस्ट पक्ष असेल, भारतीय जो कम्युनिस्ट पक्ष आहे, किसान सभा, या सर्व संयुक्तिक असा आम्ही आज या मोदी सरकारचा निषेध केलेला आहे आणि एकशे सेहेचाळीस खासदारांचं निलंबन ताबडतोब मागं घ्यावं.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.